OBC आरक्षणाच्या संरक्षणासाठी जालन्यातल्या वडीगोद्री इथं आमरण उपोषणाला बसलेल्या Laxman हाकेंच्या आमरण उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे. आज मंत्री Chhagan Bhujbal यांच्यासह OBC नेते हाके यांची दुपारी दोन वाजता भेट घेणार आहेत. काल राज्यातल्या OBC नेत्यांसोबत हाकेंच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची Mumbai त बैठक पार पडली. या बैठकीमध्ये चार ते पाच मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली असून आज भुजबळांसोबत चर्चा करून उपोषणाबाबत योग्य निर्णय घेऊ असं हाकेंनी स्पष्ट केलंय. हाकेंच्या उपोषणाचा आज दहावा दिवस आहे. आज हाकेंची भुजबळ भेट घेणार आहेत आणि या भेटीतून नेमकं काय होतं, कशा पद्धतीची चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर बैठक झाली. बैठकीमध्ये चर्चा झाली. खूप आपल्या नेत्यांनी पण दमदारपणे आणि लॉजिकली भूमिका मांडली, परंतु शासनाकडून कुठल्याही प्रकारचं लेखी मिळालेलं नाही. कुणी कुणी काय भूमिका मांडल्या किंवा आमच्या मागण्यांचा काय विचार केला का शासनानं याची मला कल्पना नाही. मी मी थोडीशी माहिती घेऊन परत अजून याच्यावर सविस्तर बोलेन.
ठीक आहे. मराठ्यांना जर धोका जर
Zee twenty-four Taas.